अशा पद्धतीने व्यवस्था राबवतात की प्रश्न विचारणारे लोक हे हळूहळू एकटे पडत जातील आणि प्रश्न न विचारणारा मौनी समाज हा तयार होईल, अशा खटपटीमध्ये ही सगळी मंडळी असतात. समाज जागृत करण्याच्या ऐवजी जो समाज जागृत आहे त्याला निद्रितावस्थेमध्ये ढकलायचं काम आपल्याकडच्या राजकारणामध्ये हे सुरू असतं. म्हणजे खरं सांगायचं तर समाजकारण आणि राजकारणामध्ये जे घडायला पाहिजे त्याच्या नेमकं विपरीत आणि उलट आपल्याकडच्या ओव्हरऑल राजकारणामध्ये घडत असतं आणि हे असंच असतं असं आपण गृहीत धरलेलं आहे. म्हणजे समाजकारण आणि राजकारण हे असंच असतं असं आपण सुद्धा समज करून घेतलेलं आहे की राजकीय पक्ष हे असेच वागतात जसे सगळे वागत आलेले आहेत. जे राजकीय कार्यकर्ते आहेत तर ते अशाच प्रकारचे असतात असं आपण गृहीत धरलेलं आहे. तुम्ही जर माझं फेसबुकचं एक अकाउंट जर आता बघाल, राज असरोंडकर नावाचं अकाउंट आहे, तिथे मी एक छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे, 15-20 सेकंदांचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये मी त्याचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे एका शपथपत्राचा आणि एका व्यक्तीवरती किती गुन्हे आहेत असं मी त्याचा स्क्रीनशॉट मारलेला आहे, त्याचा व्हिडिओ करून मी तो टाकलेला आहे. तर तुम्ही जर समजा लेझर पेपर जर घेतला उभा, तर ते जर गुन्हे त्याचे टाईप केले एका खाली एक, तर तेवढा कागद भरेल एवढे गुन्हे असलेली व्यक्ती. साध्या मारामारीपासून ते लोकांचं अपहरण, खंडण्या, हाफ मर्डर असे सगळ्या प्रकारचे गुन्हे, म्हणजे गुन्ह्यांमध्ये सुद्धा वैविध्य, कळलं का? अशा प्रकारचे गुन्हे त्या व्यक्तीवरती आहेत. या व्यक्तीला आमच्या उल्हासनगरमध्ये अनेक लोक यूथ आयकॉन म्हणतात. यंग मुलं जी आहेत ते अभिमानाने त्यांचे व्हिडिओ टाकतात, आमचे यूथ आयकॉन, आमच्या आदर्श, आमचं मार्गदर्शक. म्हणजे मार्गदर्शक काय, तर गुन्ह्यांमध्ये वैविध्य कसं ठेवायचं. एकाच प्रकारचा गुन्हा केला तर लोकसुद्धा कंटाळू शकतात तुम्हाला. तर हे मार्गदर्शन लोकांना आता निगेटिव्ह लोकांना फॉलो करण्यामध्ये आता लाज वाटेल अशी झालेली आहे. अशा प्रकारच्या सभोवतालामध्ये तुम्ही आणि आम्ही सगळे लोक आहोत. मी 2008-9च्या काळामध्ये कायद्याने वागा लोक चळवळ सुरू केली.
आता खरं बघायला गेलं तर एक देश असतो, त्या देशाला एक कॉन्स्टिट्यूशन असतं, त्याच्यामध्ये काही प्रोव्हिजन्स असतात. कॉन्स्टिट्यूशन काय करतं की तुमच्या देशाची दिशा ठरवतं, तुमचा देश कसा चालणार आहे, त्याची काय धोरणं असणार आहेत, त्याची समाजातल्या तळागाळातल्या घटकाबद्दलचं धोरण काय असेल, स्त्रियांबद्दलचं धोरण काय असेल, लहान मुलांबद्दलचं धोरण काय असेल, शिक्षणाबद्दलचं धोरण काय असेल, आरोग्याबद्दलचं, रोजगाराबद्दलचं, अशा सगळ्या प्रकारची धोरणं काय असतील, हे कॉन्स्टिट्यूशन जे आहे ते त्याचा एक आराखडा मांडत असतं. कॉन्स्टिट्यूशन हा आराखडा आहे, तो आराखडा मांडत असतं आणि त्याच्यानंतर त्यातल्या प्रत्येक प्रोव्हिजनवरती सविस्तर कायदे बनत असतात आणि ह्या कायद्याची अंमलबजावणी कशी होणार यासाठी नियम बनत असतात. आपल्याला खूप लोकांना नियम, कायदे, अधिनियम, विनियम यातला फरक लक्षात येतो. कायदा हा वेगळा प्रकार आहे.